गृहमंत्री अमित शहांच्या पोस्टरला वंचितचं जोडेमारो आंदोलन, डॉक्टर आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध. अमित शहांच्या वक्तव्याविरोधात पुरोगामी विचार मंचची dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने. बाबासाहेबांच्या अवमान प्रकरणी अमित शहांनी माफी मागावी या मागणीसाठी MIM पक्षाचं आंदोलन. आणि सोयीनुसार पक्ष बदलणाऱ्यांना राष्ट्रवादीत स्थान नाही, अजितदादा गटाच्या पदाधिकाऱ्यांची पत्रपरिषदेत स्पष्टोक्ती. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा दिनांक 20 डिसेंबर रोजी वंचित बहुजन आघाडीने तीव्र निषेध केला. याप्रसंगी अमित शहा यांच्या पोस्टरला जोडे मारून रोष व्यक्त करण्यात आला. तसेच प्रत्येकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो झळकावत बाबासाहेबांचा विजय असो यासह अमित शहांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. dhule शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मध्यवर्ती पुतळ्याजवळ हे लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं. त्या संदर्भात मागण्यांचं निवेदन police प्रशासनाला देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की ज्या बाबासाहेबांबद्दल अमित शहा यांनी अपशब्द वापरले त्याच बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळे गृहमंत्री अमित शहा किंवा पंतप्रधान नरेंद्र modi हे लोकशाही मार्गाने या पदांवर बसलेले आहेत. त्यांनी केलेल्या वक्तव्यामुळे संपूर्ण भारतातील SC, ST, OBCसह इतर सर्व वर्गांमध्ये असंतोष पसरला आहे. भारतरत्न, देशाचे घटनाकार व करोडो लोकांच्या अस्मितेचं प्रतीक असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा dhule जिल्हा वंचित बहुजन आघाडी तीव्र जाहीर निषेध करीत असल्याचं निवेदनात म्हटलं आहे. या आंदोलनात ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट रविकांत वाघ, माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट, जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, जिल्हा संघटक शंकर खरात, चंद्रमणी वाघ, SU Tayde, Prabhakar Khandare, Mahendra Mahale, Suresh Londhe, Vishal Mahale, Sanjay Ahire, Akash Bagul, Yogesh Pagare, Sagar Chavan, Subhash Patil, Siratal Khatik, Dilip Borse, Sitaram Wagh, Amol Pawar, Rahim Patel, Raghu Khope, Ishwar Rajput, Munna Sarkar, Kalpana Samudre यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आज वंचित बहुजन आघाडीतर्फे dhule जिल्ह्यातर्फे या ठिकाणी अमित शहाला जोडो मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. बेशरम असाला हा अमित शहा याने विश्वरत्न नव्हे तर संपूर्ण जगाला ज्याचं नॉलेजबद्दल अभिमान आहे अशा महामानवाबद्दल वाईट विचार काढलेले आहेत, वाईट शब्द बोललेला आहे. त्यासाठी संपूर्ण भारतभर त्याला जोडे मारो आंदोलन पासून तर त्याच्या गळ्यात याची धिंड काढल्याशिवाय या महाराष्ट्र राहणार नाही आणि वंचित बहुजन आघाडी तर त्याला गावोगाव येऊ देणार नाही, त्याला गावबंदी केली जाईल. आजपासून आम्ही सुरुवात केलेली आहे की वंचित बहुजन आघाडी ही संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी अमित शहाला कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही, या त्यांनी नोंद घ्यावी. आणि जे RSSचे तुकडे असतील, जे RSSचे लोक असतील त्यांनाच आमचं उभं चॅलेंज आहे की तुम्ही असा नालायकपणा करू नका, बाबासाहेबांच्या मागे लागू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही एक व्यक्ती नाही तर तो एक समूह आहे, तो एक मोठा जागतिक लेवलचा माणूस आहे. तर आम्ही सांगतो अमित शहाला की याच्या पुढे तरी संसदेमध्ये असं होता कामा नये. आणि त्या ठिकाणी संसदेमध्ये पंतप्रधान बसलेले असताना पंतप्रधानांनी हे सामावून घेतलं, याच्याबद्दल आम्ही त्यांचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या अपमानास्पद वक्तव्याच्या विरोधात पुरोगामी विचार मंचतर्फे dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारात शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर रोजी निदर्शने करण्यात आली. तसेच प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. निवेदनातून अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच त्यांनी राज्यसभागृहात केलेल्या भाषणामुळे सामाजिक सलोखा बिघडला असल्याने शहांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. या आंदोलनात ज्येष्ठ नेते बाबा हातेकर, हरिश्चंद्र लोंढे, राज चव्हाण, दीपकुमार साळवे, धनंजय गाळणकर, श्रीकृष्ण बेडसे, नाजनीन शेख, बबन वानखेडे, मनोहर मोहिते, विशाल शेजवळ, ॲडव्होकेट विशाल साळवे यांच्यासह अन्य कार्यकर्ते सहभागी झाले होते.
परभणी व बीड येथील भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळील संविधान प्रतिकृती शिल्पाची समाजवाद्यांनी, जातीयवाद्यांनी विटंबना केलेली आहे. ही विटंबना संपूर्ण दलित समाजातर्फे आम्ही या घटनेचा संपूर्ण मातंग समाज, dhule जिल्हा आम्ही या घटनेचा तीव्र जाहीर निषेध करतो आहे. तसेच शहीद सोमनाथ सूर्यवंशी याचा police कोठडीमध्ये मृत्यू झालेला आहे. त्या निरपराध व्यक्तीचा कुठल्याही प्रकारचा संबंध नसताना police कोठडीत त्याचा मृत्यू झाला आणि या मृत्यूचा सखोल तपास व्हायला पाहिजे. त्यांच्यावर जे पण दोषी असतील त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला ज्यांनी हात लावलेला आहे ज्यांची विटंबना त्यांनी केलेली आहे, तर त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आम्ही संपूर्ण dhule जिल्हा मातंग समाजातर्फे व आंबेडकर अनुयायांतर्फे आम्ही मागणी करत आहोत. लवकरात लवकर दोषींना फासावर लटकवलं पाहिजे अशी आम्ही मागणी करत आहोत.
बोला बोला.
परवा मंगळवारी संसदेच्या सुरू असलेल्या अधिवेशनात मंगळवारी या तारखेला देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांनी आपल्या भाषणाच्या दौरात असं एक विधान केलं की हमारे विरोधियों को एक फैशन बन गई है उनकी, अपने भाषणों में बार बार आंबेडकर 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 करते हैं. अगर इतना ही वो भगवान का नाम लेते तो उन्हें स्वर्ग मिल जाता. अशा प्रकारचं विधान अमित शहाने केलं. अमित शहाला स्वर्गाची भीती आहे की त्याला त्याने केलेल्या पापामुळे नरकातच जावं लागणार आहे, आपल्याला स्वर्ग मिळणार नाही, म्हणून त्याला ही आठवण आलेली आहे. अमित देशाच्या गृहमंत्र्याचं हे विधान केवळ बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणारच नाही, तर बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाचाही अपमान करणारं आहे. आणि एवढंच नव्हे तर बाबासाहेब आंबेडकर या समाज घटकाचे प्रतिनिधी होते, त्यांच्या जातीप्रती त्यांच्या मनात ठासून भरलेली तिरस्कार, घृणा याचं ते प्रतीक आहे. म्हणून आमचा हा सगळा पुरोगामी मंच अमित शहाचा धिक्कार करते, त्यांचा निषेध करतो आणि राष्ट्रपतीकडे ही मागणी करतो की भारत देशाच्या संविधानाच्या त्या रक्षक असल्यामुळे आणि त्यांनी शपथ घेतल्यामुळे एकतर अमित शहाला मंत्रिमंडळातून बरखास्त करावं, नाही तर त्यांच्या राजीनाम्याची मागणी करावी. ही पहिली एक आमची मागणी आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अशोभनीय वक्तव्य केल्याप्रकरणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेत माफी मागावी, अन्यथा हा राजीनामा द्यावा, अशी मागणी करीत ऑल india मजलिस ते इत्तेहादुल मुस्लिमीन अर्थात MIM पक्षातर्फे शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर रोजी dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारात आंदोलन करण्यात आलं. तसेच प्रशासनाला मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. निवेदनावर अझहर सय्यद, दीपश्री नाईक, नजर खान, अब्दुल कादिर, समीर सरकार, जुबेर शाह, समीर मिर्झा इत्यादींच्या सह्या आहेत.
नजर खान. आज आम्ही dhule शहराचे माजी आमदार माननीय फारुख शाह साहेब यांच्या आदेशान्वये आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आले होते की आपण मागील काळात बघितलं की परभणीमध्ये संविधानाचा अपमान करून अपमान केला गेला. या अपमानाविरुद्धामध्ये संविधानप्रेमी लोकांकडून आणि संविधानप्रेमी संघटनांकडून एक याच्या विरोधामध्ये मोर्चा काढण्यात आला. पण काही समाजकंटकांनी या मोर्चाला हिंसक वळण देण्याचा प्रयत्न केला आणि ते याच्यामध्ये यशस्वीसुद्धा झाले. परंतु हे आमचे जखम भरले गेले नाही होते. याच्या अगोदर देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी देशाचे आणि संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधामध्ये अपमानजनक वक्तव्य संविधानामध्ये केलेला हे निंदनीय आणि निषेधार्थ आहे. आम्ही आज ऑल india मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनतर्फे याचा निषेध व्यक्त करतो आणि आमची मागणी आहे की देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेमध्ये माफी मागावी, अन्यथा राजीनामा द्यावा. की ज्या हे आमचा मानणं असं आहे की देशाचे गृहमंत्री अमित शाह हे बेईमान आहे, हे असे बेईमान आहे की ज्या संविधानाने यांना गृहमंत्रीचं पद दिला ते संविधान निर्मात्याचा हे अपमान करतात संसदेमध्ये, म्हणून हे बेईमान लोक आहे. आपण बघितलं असेल की भारतीय जनता पार्टीचे नेता मंडळी आणि भारतीय जनता पार्टीचे सहकारी हे कायम महापुरुषांचा अपमान करतात. मागील काळात यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये घोटाळा केला, भ्रष्टाचार केला, ते स्मारक कोसळल्याने त्यांचा अपमान झाला. याच्या अगोदर माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी महात्मा ज्योतिबा फुलेचा अपमान केला, छत्रपती शिवाजींचा अपमान केला आणि कायमस्वरूपी यांचे नेते मंडळी मुसलमानांचे प्रेषित हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य करून हे कायमस्वरूपी महापुरुषांचे अपमान करतात. म्हणून आमची आज मागणी आहे की देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेमध्ये माफी मागावी अन्यथा राजीनामा द्यावा आणि देशात महापुरुषांबद्दल जर कोणी बोलत असेल त्यांच्याविरुद्ध कडक कायदा झाला पाहिजे आणि यांना कायद्याची जाणीव हे करून देणं हे गरजेचं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. निवडणुकीच्या हंगामात आपल्या महत्त्वाकांक्षेपायी राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडत पक्षविरोधी भूमिका घेत समाजवादी पक्षात प्रवेश केला. निवडणुकीच्या काळात सायकलवर स्वार झाले, परंतु जनतेने त्यांची जागा त्यांना दाखवून दिली. राज्यात आता महायुतीची सत्ता आल्याने आणि राष्ट्रवादी congres राज्याच्या सत्तेत असल्यानं बाहेर पडलेले ते आता बिनबुलाए मेहमानसारखे राष्ट्रवादीची पदे लावून महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा सक्रिय होण्याचा केविलवाणा प्रयत्न करीत आहेत. परंतु पक्षातून बाहेर पडलेल्यांना आमच्या नेत्यांनी कोणतीही आश्वासने दिलेली नाहीत. उलट अशा स्वयंघोषितांवर पक्ष कायदेशीर कारवाई करणार असल्याची माहिती राष्ट्रवादी युवक congres प्रदेश उपाध्यक्ष सारांश भावसार यांनी पत्रकार परिषदेत दिली. वरिष्ठांच्या आदेशानुसारच आम्ही ही भूमिका मांडत असल्याचं भावसार यांनी स्पष्ट केलं. या पत्रकार परिषदेत भावसार यांच्यासह राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी स्वयंघोषितांचा चांगला समाचार घेतला. शहरातील साक्री रोडवरील dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेला सारांश भावसार यांच्यासह ग्रामीण कार्याध्यक्ष सत्यजित सिसोदे, शहर कार्याध्यक्ष कुणाल पवार, युवक जिल्हाध्यक्ष सुमित पवार हे उपस्थित होते. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की गेल्या 2 ते 3 दिवसांपासून काही जणांकडून सोशल मीडियावर चुकीचे मेसेज पसरविले जात आहेत. निवडणुकीच्या काळात इर्शाद जहागीरदार यांच्यासह काही पदाधिकारी पक्षाविरुद्ध भूमिका घेत राजीनामा देऊन बाहेर पडले. त्यानंतर त्यांनी समाजवादी पक्षात प्रवेश केला. तिथे अपयश आल्याने आता mumbai त जाऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री ajit_pawar यांची भेट घेऊन दिनदर्शिकेचं प्रकाशन करीत फोटो सेशन करून घेत पुन्हा राष्ट्रवादीमध्ये सक्रिय होण्याचा प्रयत्न करीत आहेत. याबाबत नामदार ajit_pawar, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी जहागीरदार यांच्यासह पक्षातून बाहेर पडलेल्या कोणालाही काहीही आश्वासन दिलेलं नाही, तसं त्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे जहागीरदार व इतरांचा आता राष्ट्रवादीशी काहीही संबंध नाही. ते राष्ट्रवादीच्या पदावर पक्षाची बैठक घेण्यासाठी फोन करतात, मेसेज करतात, असे मेसेज सोशल मीडियावर viral झाले आहेत. मात्र त्यांना असा कुठलाही अधिकार नाही. वास्तविक जहागीरदार यांना पक्षाने साथ दिली होती, मात्र त्यांनी निवडणूक काळात पक्षातून बाहेर पडत नामदार ajit_pawar व पक्षाविरोधात टीका केली. त्यामुळे आता त्यांना राष्ट्रवादीची पदे लावण्याचा काहीही संबंध नाही. त्यामुळे त्यांच्यावर कारवाईसाठी वरिष्ठ पत्र काढणार असल्याचे सत्यजित सिसोदे, कुणाल पवार, सुमित पवार यांनी यावेळी स्पष्ट केले.
आज dhule जिल्ह्यासंदर्भात राष्ट्रवादी congres पक्षाची भूमिका स्पष्ट करण्यासाठी मी प्रदेश उपाध्यक्षाच्या नात्याने, युवक अध्यक्ष आमचे सुमित पवार असतील, सत्यजित सिसोदे आहेत, कार्याध्यक्ष आमचे कुणाल पवार आहेत, या सगळ्यांनी आम्ही जी युवक फळी आमची यांनी पक्षश्रेष्ठींशी चर्चा करून dhule जिल्ह्यासंदर्भात ज्या लोकांकडनं काही इतर पक्ष फिरून आल्यानंतर आम्ही अजितदादांकडे आम्ही वापस प्रवेश केला आहे आणि आमच्या नावासमोर हे अध्यक्ष आहे, हे अशा काही चुकीच्या अफवा dhule शहरात पसरवत होते, त्याच्या काही ओरिजिनल माहिती अवगत करण्यासाठी आम्ही आज ही press घेतलेली होती. आणि प्रसारमाध्यमाच्या नात्यातून असा कोणताही प्रकार वरिष्ठांच्या अधिकाराने इथं आलेला नाही. आम्ही माननीय सुनीलजी तटकरे साहेब असो, सूरज चव्हाण साहेब असो, गर्जे साहेब असो, या सगळ्यांशी चर्चा करून पक्षाची भूमिका आज त्यांच्यामार्फत आम्ही dhule जिल्ह्याला ही मांडलेली आहे.
तुम्ही
भाऊ, तुम्ही ते इर्शाद भाईंचा हे उल्लेख केला, मग ते आहे का नाही राष्ट्रवादीत का नाही?
मी आता काय म्हटलं, आत्ता या सगळ्यांचे ज्यांनी कोणी या बातम्या लावल्या होत्या या सगळ्यांचे राजीनामे आमच्या पक्ष कार्यालयात जमा आहेत. राष्ट्रवादी congres पक्षाने असा कोणताही ऑफिशियल प्रवेश या सगळ्यांना इथे दिलेला नाही.
बरं, तुम्ही असंही सांगितलं की काही लोक लालसेपोटी आता सत्ता आल्यामुळे या पक्षामध्ये प्रवेश करण्याची तडमड करतायत. पण असाही प्रश्न आहे की ह्या लोकांनी अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने जवळपास 200च्या वरती या dhule शहरामध्ये बोरिंग बसवले, मग हा पैसा कोणी दिलेला होता? याला लालसेपोटी म्हणणार का मग?
आता असं आहे की त्यांना आमदारकीची लालच असावी, त्या कदाचित त्या लालचपोटी त्यांनी हे सगळे कामं केले असावेत, परंतु काय परिस्थिती होती आणि काय झालेली आहे ही त्यांना कळून चुकलेली आहे आणि म्हणून कुठेतरी परत आपलं दुकान चालू राहावं म्हणून अजितदादांचा हात धरायसाठी ते mumbai गेले असतील.
फक्त इर्शादभाई जागीरदार आहे का जे काही लोक ते संघटित आहेत ते सर्वांना तुम्ही लालसेपोटी हा शब्द वापरला आहे?
ज्या कोणी राष्ट्रवादी congres पक्षाविरुद्ध भूमिका ही दाखल केलेली होती येणाऱ्या मागच्या निवडणुकीमध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये ज्यांनी विरोधात काम केलेलं होतं या सगळ्यांसाठी आम्ही हा press घेतलेली आहे.
संपूर्ण जिल्ह्यात, शहर असेल, ग्रामीण असेल.
आम्ही स्पेसिफिक कोणी वैयक्तिक लोकांसाठी ही press घेतलेली नाही आहे. म्हणजे ज्यांनी कोणी विरोधात भूमिका दाखल केली त्यांच्यासाठी आम्ही आज press घेतली.
नाही, पक्षाने आदेश केला तर मग त्यांना स्वीकारणार का पक्षामध्ये?
मला पक्षांनी उद्या तुमच्या अंडर देखील काम करायचे आदेश दिले तरी आम्ही तुमच्या अंडर काम करू.
त्याच्यानंतर आम्ही बाईट देऊ ना तुम्हाला, पण त्याच्यानंतर आम्ही बाईट देऊ.
आम्ही एकनिष्ठ पक्षाचे आम्ही कार्यकर्ते आहोत.
अजून त्याच्यावर आम्ही प्रतिक्रिया देणार नाही.
पक्षाने आम्हाला जो आदेश दिला आम्ही तो मान्य करतो.
आज dhule शहरातील जे काही पदाधिकारी गेल्या काळात पक्ष सोडून गेले होते, ज्यांनी समाजवादी पार्टीचं काम केलं, समाजवादी पार्टीसोबत फक्त या समाजवादी पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला, त्या लोकांनी गेल्या काही दिवसांपासून महायुती राष्ट्रवादी congres पार्टी महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर परत पक्षासोबत एकत्र येऊन पक्षाच्या नावाने, पक्षाचं चिन्ह आणि नाव वापरून काम करण्यास सुरुवात केलेली आहे. त्या लोकांना पक्षाकडनं असा कोणताही आदेश मिळालेला नाही आहे की आपण पक्षाचं काम चालू करावं असं. ते लोक पक्षाच्या किंवा अजितदादांचं नाव वापरून जनतेत संभ्रम निर्माण करतात किंवा की आम्हाला पक्षाने परत काम करण्यास संधी दिलेली आहे आणि परत पक्षात काम करायला सुरुवात करायला सांगितलेलं आहे.
जिल्हा कार्यालय.
पण आम्ही केलेल्या चर्चेनुसार असा कोणताही निर्णय पक्षामध्ये झालेला नाही आहे. ajit_pawar साहेबांनी असेल किंवा तटकरे साहेबांनी असेल किंवा गर्जे साहेबांनी आम्ही जेव्हा विचारणा केली त्यानुसार आम्हाला सांगितलं आलं की dhule शहरामध्ये जे पक्ष सोडून गेलेले आहेत त्या लोकांना कोणालाही पक्षप्रवेश दिलेला नाही आहे आणि त्या कोणालाही पक्षात परत पुन्हा एकदा काम करण्यास संधी दिलेली नाही आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.